Pimpri विधानसभेची निवडणूक खूपच चुरशीची झालेली आहे. या परिसरामध्ये असणारे तिन्ही तीन ते चार कॅन्डिडेट उभे होते. त्याच्यामध्ये सगळ्यात प्रत्येक कॅन्डिडेटने खूप मोठ्या लेवलला ताकद लावली होती आणि त्याच्यामध्ये ताकदीमध्ये प्रत्येकाने त्याचा सिंहाचा वाटा उचलला होता. आपण आता Gautam Chabukswar सरांसोबत आहोत. सर, कशी रणनीती होती आणि तुम्ही कसं काम केलं या ठिकाणी?
अ, महाविकास आघाडीच्या ज्या उमेदवार आहेत अ, सुलक्षणाताई शिलवंत ह्या pimpri विधानसभेमध्ये निवडून येणार आहेत. अ, आम्ही शिवसैनिक जेवढे होते pimpri विधानसभेचे पूर्ण शिवसैनिक, पूर्ण काँग्रेस, कैलास कदमजी त्यांचे सहकारी, समाजवादी पक्ष त्यांचे कार्यकारिणी, आम आदमी पार्टी त्यांचे पूर्ण कार्यकर्ते आणि सर्व घटक पक्षाचे जेवढे कार्यकर्ते होते ते सर्व डॉक्टर शिलवंत यांच्या प्रचारासाठी अ, पुढे आले होते. आणि pimpri मतदारसंघामध्ये जी आमदारांची जी अँटी इन्कम्बन्सी, मला वाटतं एक नव्वद टक्के अँटी इन्कम्बन्सी होती आणि लोक ते बोलत बोलून दाखवत होते. त्याच्यामुळं आमचा विजय हा निश्चित आहे. आणि pimpri मतदारसंघात परिवर्तन पाहिजे होतं. लोक कंटाळले होते, कामं झालेली नाहीत, विधानसभेत काही प्रश्न विचारले नाहीत, लोकांची कामं केली नाहीत, महापालिकेच्या माध्यमातून जे आमदारांनी कामं करायला पाहिजे ती देखील केलेली नाहीत. आणि विधानसभेमध्ये अं, ज्या पद्धतीने pimpri मतदार नागरिकांचे जे प्रश्न मांडायला पाहिजे होते ते देखील मांडले नाहीत. त्याच्यामुळं निवडणूक आली की पैसे वाटा आणि जिंकून या हाच एक हेतू अं, त्यांचा होता. आणि त्याच्यामुळं एक नवीन चेहरा आणि महिला महिला वर्गामध्ये म- फार मोठ्या प्रमाणामध्ये सुलक्षणाताई शिलवंत यांचं एक क्रेज होतं, आम्ही पाहिलेलं आहे. अं, महिला मतदारांशी आम्ही भेटलेलो आहोत आणि महिला प्रतिनिधी म्हणून आज pimpri मतदारसंघामध्ये एकोणपन्नास टक्के आज महिला आहे. त्याच्यामुळं महिलांचं फार मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी मतदान होणार आहे आणि आमचा जो उमेदवार आहे तो निश्चितपणे निवडून येणार.
पिंपरीमध्ये आपण पाहिलं तर बऱ्यापैकी याच्यामध्ये बघतोय आपण की इथला ट्रॅफिकचा समस्या असेल, इथली वाढती गुन्हेगारी असेल किंवा इथले व्यसन चाललेले तरुणाई असेल, असे भरपूर कळीचे मुद्दे होते. याला तुम्ही कसं टॅकल करून पुढे कसं पुढे?
नाही, ही सर्व कामं आमदारांची. अहो, मला जर आज माझं ऑफिस पिंपरीमध्ये, मला जर अं, महापालिकेत यायचं झालं तर मला पिंपरीतून येता येत नाही, मला काळेवाडीला जावं लागतं. त्या फ्लायओव्हरवरून मला पुन्हा मुंबई पुन्हा रोडला यावं लागतं आणि महापालिकेत यावं लागतं. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही जाऊ शकत नाही. तो फार मोठा प्रश्न त्या ठिकाणी. आणि डीपी रोड जे आहेत ते तयार करायला पाहिजेत. अनेक प्रश्न आहेत. पवना नदीचा प्रश्न इतकी म्हणजे अशुद्ध पवना झालेली आहे, त्याचं नियोजन केलं पाहिजे. अनेक प्रश्न आहेत या ठिकाणी. मतदारसंघामध्ये एकही काम नाहीये की ज्या ठिकाणी अं, आमदारांनी केलेलं आहे की एक काम मला दाखवा.
मी तर जाहीर भाषणामध्ये सांगत होतो की एकही काम, एकही बैठक नागरिकांसाठी pimpri विधानसभेच्या मतदारसंघासाठी एकही काम केलं नाही, हे सगळ्या लोकांना माहित आहे आणि त्याच्यामुळे निश्चितपणे त्यांचा पराभव होतो.
साधारण किती मतांनी सुलक्षणा शिलवंत
असा मी अंदाज अ, सांगू शकणार नाही, पण अ, ज्या सुलक्षणा शिलवंत आहेत त्या निवडून येतील.
निवडून आलं, तुमच्या कुठल्या गतीला सध्या प्रा- प्रारंभ तुम्ही त्याला कामांना किंवा विकास कामांना तुम्ही कुठे हात घालणार?
हा मतदारसंघ जो आहे हा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव आहे आणि झोपडपट्टीचा फार मोठा प्रश्न आहे. या ठिकाणी अ, जवळपास सत्तेचाळीस झोपड्या आहेत. त्यांचं नागरी जीवन अ, चांगलं व्हावं, त्यांना चांगला सुविधा मिळावी अशा प्रकारचा प्रयत्न आमचा राहणार आहे. आणि शिवसेना आणि बाकीचे घटक पक्ष, मग काँग्रेस असेल, बाकीचे घटक पक्ष असतील, त्या घटक पक्षांना मिळून आम्ही सगळे एकत्र काम करणार आहोत.
धन्यवाद.